नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं जे वार आहे, बिगुल वाजलेला आहे. त्यातच यंदा वीस नोव्हेंबर रोजी मुरबाड मतदारसंघामध्ये निवडणुका देखील होणार आहेत. प्रामुख्याने जर महाराष्ट्रात पाहिलं तर म- मुरबाड मतदारसंघ जो आहे तो महत्वाचा मानला जातो आणि यंदा महायुतीचे उमेदवार जे आहेत ते किसन कथोरे असणार आहेत. आपण स- सध्या आपण आलेलो आहोत सरळ गावात. आपल्यासोबत अ, अ, सरळ गावातले उद्योजक आहेत अ, जितेंद्र घोडे जोडले गेले आहेत. सर, स्वागत आहे तुमचं ठळक वार्तामध्ये.
नमस्कार.
अ, सर, काय सांगाल, मुरबाड मतदारसंघाचा एकंदरीत विकास झाला आहे का आणि जर झाला असेल तर तो कशा प्रकारचा आहे?
मुरबाड हा ग्रामीण भागातला, खऱ्या अर्थाने इथे ग्रामीण वर्गातली माणसं आहेत. विकासापासून अनेक वर्ष काही ज्या प्रकल्प असतील, रस्ते असतील, यापासून बऱ्याच ठिकाणी वंचित होता. मोठमोठे प्रकल्प काय काय आहेत हे येथील लोकांना माहीत नव्हते. दोन हजार नऊ पर्यंतची जर परिस्थिती पाहिली तर या मुरबाडच्या मातीमध्ये महसूल मंत्री होऊन गेले शांतारामभाऊ घोलप. यांच्या कार्यकालामध्ये चांगले चांगले डॅमचे प्रकल्प असतील, एम I D C असेल, शैक्षणिक अ, संकुल असेल, ह्या गोष्टी मुरबाडला मिळाल्या. परंतु जो मधला वीस ते पंचवीस वर्षाचा जो कालखंड गेला दोन हजार नऊ पर्यंत, तर यामध्ये विकासाचा जो गती आहे ती कमी झाली. कामं होत राहिली, पण जी गती तरुण वर्गाला अपेक्षित असेल, शेतकऱ्यांना अपेक्षित असेल, तेवढ्या मोठ्या निधीची विकास कामे झाले नाही किंवा जनतेचे प्रश्न विधानसभेमध्ये तेवढ्या प्रमाणात मांडले गेले नाही. परंतु जर आपण दोन हजार नऊची परिस्थिती पाहिली तर अ, कथोरे साहेब जे आमदार झाले त्यानंतर विकास कामे काय, निधी काय, या अनेक गोष्टी लोकांना समजल्या. आपण जर अ, माळशेज घाटापर्यंत जर कधी गेलात, म- कल्याण नगर हायवेला जे माळशेज घाट आहे, दरड कोसळण्याच्या वेळेस पावसाळ्यामध्ये खूप म्हणजे जीव मुठीत घेऊन जायची अशी परिस्थिती होती. परंतु येथे संरक्षण भिंती असतील, कठडे असतील किंवा जे डोंगर आहेत त्यांना नेट लावलेली असेल, जेणेकरून अ, जीवितहानी किंवा दु- अ, जे हानीचे जे प्रकार आहेत ते कमी होईल. आणि पर्यटन हे क्षेत्र असल्यामुळे तिथला विकास कथोरे साहेबांनी दूरदृष्टी ठेवून तिथे जवळजवळ भोरंडेपासून तर एम टी डी सी पर्यंत पंचवीस ते तीस पॉईंट असे बनवलेत का पर्यटकांना तिथे गेल्यानंतर थांबलं आणि फोटो काढण्याचा मोह आवरत नाही. त्याने त्याने करून पर्यटनाला चालना देखील मिळाली आणि तेथील स्थानिकांना रोजगार उपलब्ध झाला. हे झालं पर्यटनाच्या बाबतीत. शिक्षणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर या मुरबाडमध्ये डीएड आणि बीएड कॉलेज शिवाय दुसरं काही नव्हतं. आमच्यासारखे देखील विद्यार्थी शिकले, परंतु पर्याय नसल्यामुळे इथला गोरगरीब विद्यार्थी जाऊ शकत नव्हता. कथोरे साहेबांच्या माध्यमातून गोवेली येथे एक लॉ कॉलेज आलं आणि आता दोन वर्षापूर्वी म्हसा येथे देखील लॉ कॉलेज आलं. त्यामुळे जे जनरल शिक्षण घेतलेल्या लोकांना नोकरीच्या संध्या नाही, ते वकिली करून दोन पैसे आपला रोजगार करतील आणि आपल्या घरगुती देखील काही विधी संदर्भात, न्याय संदर्भात काही गोष्टी प्रविष्ट असतील ते मार्गी लावतील. हे झालं शिक्षणाच्या बाबतीत. तसंच विकासाच्या बाबतीत बोलायला झालं तर मुरबाड सारख्या ठिकाणी ज्या प्रशासकीय आज इमारती आहेत त्यामध्ये तुम्हाला मी आवर्जून सांगेल, कारण बऱ्याच ठिकाणी लोक बोलतात की बाबा कथोरे साहेब आज पंधरा वर्ष मुरबाडमध्ये आहे, त्यांनी केलं काय, त्यांच्या डोळ्यावर कुठला चष्मा आहे मला माहित नाही. परंतु तुम्ही जर गेलात तर मुरबाडची तहसीलची इमारत आहे, अगदी पॅलेस सारखी इमारत आहे. तसेच मुरबाडची पंचायत समिती आहे. त्या पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर मुरबाडचं पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी इमारत, अनेक प्रशासकीय इमारती या कथोरे साहेबांच्या काळातच झाल्या. आणि अनेक मुरबाडमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, तिरंगा चौक असेल, अनेक म्हणजे सुशोभीकरण तलावाचं असेल, हे गोष्टी प्रत्यक्ष आहेत. याच्यामध्ये कुठल्या प्रकारच्या आश्वासनं नाही किंवा कुठल्या प्रकारच्या भूलथापा नाहीत. तसेच ग्रामीण भागात तुम्ही पाहायला गेले तर अनेक भागामध्ये डांबरी रस्ते असतील किंवा पेवर ब्लॉकचे रस्ते असतील. त्या पलीकडे हे राजकीय काम साहेबांचं चालूच आहे. साहेबांच्या सामाजिक कार्याचा पाडा तर खूप मोठा आहे. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची कामं नसतील ही कथोरे साहेबांनी केली. आमच्याकडे ज्या विधवा महिलांच्या मुली असतील किंवा ज्यांच्या आई वडिलांचे छत्र हरवलंय अशा अनेक मुली आहेत. तर साहेबांनी मला वाटते सात ते आठ वर्षापूर्वी ही सुरुवात केली आणि आजच्या घडीला जवळजवळ साडेतीन हजार मुलींचं कन्यादान सन्माननीय साहेबांच्या माध्यमातून झालं. लाडकी बहीण योजनेची ज्यावेळेस युती सरकारने घोषणा केली त्यावेळेस विरोधक कोर्टात गेले, बाबा ही योजना बंद व्हायला पाहिजे, कारण महिलांना लाख रुपये पगार असलेली व्यक्ती देखील आपल्या घरातील महिलेला हजार रुपये देत नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु कथोरे साहेबांनी याच्यामध्ये मन घातलं आणि सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं तर तुम्ही स्वतःच्या खर्चामध्ये जा, महिलांना फॉर्म द्या, त्यांचे फॉर्म ऑनलाईन करा आणि आपल्या भगिनीला पंधराशे रुपये महिन्याला येतील इथपर्यंतचे. आता मी सरळगाव जिल्हा परिषद गटामध्ये काम करतोय, आम्ही जवळजवळ साडेचार हजार फॉर्म झेरॉक्स मारून प्रत्येक गावामध्ये पोहोचवले. वैयक्तिक सर्वांचे कोणाचे कागदपत्र असतील त्यांच्या झेरॉक्स मारून त्यांना पंधराशे रुपये ऑनलाईन मिळेपर्यंत आम्ही काम केलं आणि त्यांच्याकडनं जेव्हा पैसे आले तेव्हा धन्यवादाचा मेसेज आम्हाला आल्यानंतर खऱ्या अर्थाने आम्हाला तो आनंद झाला. कारण पंधराशे रुपयाची किंमत ही धनदांडग्या लोकांना कळणार नाही, परंतु ज्यांच्या घरामध्ये पुरुषाचा छत्र हरवलेला आहे किंवा मोलमजुरी करणारी महिला असेल, तिला आरोग्यासाठी, तिला बाहेर गावी जाण्यासाठी कोणापुढे हात पसरायची आज गरज लागणार नाही. अशी अनेक समाज उपयोगी कामं. मागे त्र्यंबकेश्वर यात्रेचं साहेबांनी नियोजन केलं आणि सर्व कार्यकर्त्यांनी, महिलांनी उत्स्फूर्त होऊन पासष्ट हजार महिला मुरबाड विधानसभा क्षेत्रातून ते त्र्यंबकेश्वर यात्रेला गेले. सर्व आनंदी वातावरण आहे आणि विकास काम कथोरे साहेब हे व्यक्ती म्हणून लोकांनी पसंत केलंय. कथोरे साहेब आहेत तिथे विकास आहे. विकास झाला नाही अशी जी भूमिका विरोधक मांडतात ती चुकीची आहे. साहेबांनी आणलेला निधी आणि या नेत्याकडे दूरदृष्टी आहे हे सर्व जनमानसाला कळालेलं आहे. आणि दोन हजार नऊ नंतर जो आतापर्यंतचा जो विकास आहे तो विकासाचा स्ट्राईक रेट खूप चांगला आहे. साहेबांना मानणारा वर्ग आहे. साहेबांच्या विकास कामावर सर्व जाती धर्मापलीकडे जाऊन साहेबांचे रिलेशन आहेत, त्यामुळे साहेब भरघोस मताने निवडून येतील आणि हे सर्वसामान्य लोकांचं देखील मत आहे.
सर, जर प्रामुख्याने पाहिलं तर मुरबाड तालुका जो आहे तो दळणवळणाचा केंद्रबिंदू त्याला मानलं जातं.
हा, बरोबर.
तर एकंदरीत ह्या तालुक्याचा नागरिकांना कशा प्रकारे फायदा होणार आहे?
आता तुम्ही जर शहापूर मुरबाड शहापूर हायवेनी जर जाणार असाल तर यापूर्वी या रस्त्याची परिस्थिती खूप बेकार होती. म्हणजे जाणाऱ्या माणसाला पाठीचा त्रास, मणक्याचा त्रास अशा अनेक गोष्टींना सामोरे जात होत लागत होतं. परंतु आताची जी रस्त्याची परिस्थिती आहे ती खूप चांगली आहे. तसाच तोच रस्ता माझगाव मार्गे देहरी साईडला गेला, अहमदाबाद एक्सप्रेस असेल तो, आम्हाला तर आठवत नाही की सरळगाव ते कल्याण हा रस्ता कधी खड्डा पडलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीनं काम आहे रस्त्याचे, रस्त्याचा दर्जा चांगला आहे. मुरबाडवरनं तुम्ही बारवी डॅम रोडला जर जाणार असेल तर तिथे देखील रस्त्यांची कनेक्टिव्हिटी चांगली आहे. आणि आताच होऊ घातलेला जो नॅशनल हायवे सिक्स्टी वन आहे, जो जुना राज्य महामार्ग दोनशे बावीस होता, त्याचं जे कामाचा दर्जा आहे यावर विरोधक देखील बोलतात का कथोरे साहेबांनी एवढा करोडो रुपयाचा निधी मंजूर करून या कामाची जो स्पीड आहे आणि कामाची क्वालिटी आहे त्याला नाव ठेवण्याची गरज नाहीये. आणि विरोधक देखील आज मानतात की कथोरे साहेबांची सीट लागणार आहे, परंतु आपापल्या परीने प्रत्येकाला आपापल्या नेता निवडून येईल याची एक खात्री असते किंवा त्यासाठी तो काम करतो. परंतु जनमानसांचं मत बघितलं आणि कथोरे साहेबांचा विकास कामाचा पाढा बघितला तर कथोरे साहेब या मतदारसंघामध्ये नक्की विजयी होतील हा आशावाद आम्हाला आहे.
सर, जर तुम्ही सांगितल्याप्रमाणे मुरबाड मतदारसंघाचा इतका विस्तार असा विकास झालेला आहे, तर मग सोशल मीडियाच्या माध्यमातून जे नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया जे आपल्याला पाहायला मिळतात तर ते नागरिक नेमके कोण?
बरोबर बरोबर बरोबर. आता कसं झालं माहितीये का, जे निवडणूक लढणारे आहेत प्रत्येकाचे कार्यकर्ते आपापल्या पद्धतीत काम करत असतात, त्यावर बोलणं काही उचित होणार नाही. परंतु कथोरे साहेबांना मतदान करणारा जो सर्वसामान्य नागरिक आहे तो वादाच्या भोवऱ्यात सापडणे इच्छुक नाही, परंतु त्याला जिथे पटेल तिथे तो योग्य मतदान करणार आहे. आणि महिला भगिनी देखील आता आपण जातोय ना तर बोलतात आजपर्यंत आम्हाला काही योजना मिळत नव्हत्या, परंतु साहेबांच्या माध्यमातून गोरगरीब शेवटच्या घटकापर्यंत. आता तुम्ही जर पळू सोनावळा साईडला गेला तर ते सिंगापूर म्हणून वाडी आहे, तर अनेक चांगली कामं, तर बरीच लोक बोलतात आम्हाला फक्त या एरियामध्ये हॅलिपॅडच यायचं राहिलंय, एवढी विकास कामं त्या पट्ट्यात झालेली आहेत.
अ, एकंदरीत पाहता वीस वर्षांपूर्वीचा मुर- मुरबाड तालुका आणि आत्ताचा मुरबाड तालुका दो, दोन्हीमध्ये काय तुम्हाला फरक जाणवतो?
वीस वर्षापूर्वीच्या मुरबाड तालुक्यामध्ये कामं जी झाली ती संथ गतीने झाली किंवा जे अपेक्षित होतं, तरुण मंडळी असेल, शेतकरी असेल, यांना त्यांच्या अपेक्षा पूर्ण होतील असे वाटत नव्हतं. त्यावेळेसच ज्यावेळेस कथोरे साहेब आले तेव्हा दोन हजार नऊला ते बाहेरून आले असताना पण लोकांनी त्यांना मतांनी निवडून दिलं. त्यावेळेस इलेक्शन टफ होतं, परंतु दोन हजार नऊ नंतरच्या इलेक्शन नंतर जी कथोरे साहेबांनी विकास कामांना जी गती दिली त्यानंतर त्यांच्या मतांचा आलेख वाढत गेला आणि आताच्या वेळेसला कथोरे साहेबांचा जनसंपर्क, त्यांचं गेल्या पाच पंधरा वर्षातील लोकांमधला फिरणं, कामाचं गती बघता पुढच्या पाच वर्षामध्ये मुरबाड हे महाराष्ट्र केंद्रामध्ये एक चांगलं ठिकाण असेल याबद्दल आम्हाला कोणतीही शंका शंका नाही. त्यामुळे सर्व मतदार कथोरे साहेबांच्या बाजूने राहतील.
अ, अनेक भाजप पदाधिकाऱ्यांचं असंही म्हणणं आहे की यंदा आमदार किसन कथोरे जे आहे ते मंत्रिमंडळात जाणार आहेत, ते यंदा मंत्री होणार आहेत. तुमची काय प्रतिक्रिया आहे?
साहेब मंत्री आज आमच्या दृष्टीने साहेब मंत्रीच आहेत. एवढा भरघोस निधी कुठल्या मंत्र्यांच्या पण मतदारसंघात नसेल. साहेबांना जर मंत्रिपदाची जर आज संधी मिळाली तर मला वाटतं हे विकासाचे हे आहे, निधीची जी कामं आहेत ती फार मोठ्या प्र प्रचंड प्रमाणात होतील आणि मोठमोठे प्रकल्प या मुरबाड विधानसभेत येतील ही आम्हाला अपेक्षा आहे आणि आम्हाला खूप आनंद होईल, कारण ती व्यक्ती त्या पदासाठी आज पात्र आहे. परंतु राजकीय घडामोडी काही असतील त्यामध्ये या गोष्टी होतात, परंतु आमचा विश्वास आहे की साहेब भरघोस मताने येतील आणि लाल दिव्याच्या गाडीतच यावेळेस साहेब फिरतील अशी आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची अपेक्षा आहे.
अ, येत्या वीस नोव्हेंबरला मतदान आहे. एकंदरीत मुरबाड मतदारसंघातील नागरिकांना काय आवाहन कराल मतदानासंदर्भात?
येत्या वीस तारखेला मतदान आहे. मी सर्व नागरिकांना विनंती करतो की जे विकास कथोरे साहेबांच्या माध्यमातून या मुरबाडला आपल्याला पाहावयास मिळालंय त्याच्यामध्ये आणखी भर पडण्यासाठी आपण वीस तारखेला सन्माननीय कथोरे साहेबांचं एक नंबरच्या निशाणी समोर कमळ निशाणी आहे ते बटन दाबावं आणि साहेबांना भरघोस मतांनी विजयी करा. आपलं विकास हे पुढच्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. आपल्या तालुक्यासाठी एक सक्षम नेतृत्व भेटलं आहे. पालकमंत्री साहेब होतील, मंत्री होतील आणि पुन्हा मुरबाड एक उंच भरारी घेईल हा आशा व्यक्त करतो आणि सर्वांना मी विनंती करतो मतदान करण्यासाठी.
तर हे होते मुरबाड मधील उद्योजक जितेंद्र घोडे. त्यांनी सविस्तरपणे आणि खूप छान अशा पद्धतीने मुरबाड अ, तालुक्याचा जो इतिहास आहे आणि जो सर्वांगी विकास आहे तो त्यांच्या अ, त्यांनी सांगितलेला आहे आणि त्यांना अ, आमदार किसन कथोरे जे आहे ते मंत्री होताना देखील पाहायचे आहेत. तुम्हाला एपिसोड कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, ठळक वार्ता, मुरबाड. धन्यवाद.